नमस्कार शिक्षक मित्रांनो, shikshangappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमांतर्गत आपल्याला विद्यार्थी पालकांचे मोबाईल नंबर हे निपुण महाराष्ट्र या ॲपवर आपल्याला भरायचे आहेत. त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर प्रथम असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत एस सी आर टी मार्फत कृती कार्यक्रम राबवला जात आहे आणि यासाठीच निपुण महाराष्ट्र ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती निपुण महाराष्ट्र ॲपवर ही करायची आहे. त्यासाठी आपल्याला हे निपुण महाराष्ट्र ॲप डाउनलोड करावं लागेल. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला जावं लागेल आणि या ठिकाणी आपल्याला सर्च करायचे आहे बघा निपुण महाराष्ट्र. निपुण महाराष्ट्र अशा प्रकारे आपल्याला सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हे ॲप आपल्याला दिसणार आहे. या ॲपला आपल्याला डाउनलोड करायचे आहे. बघा, आता याला आपण आपल्याला ओपन करायचे आहे. बघा, निपुण महाराष्ट्र, हं? त्याला आपल्याला टॅबला सिलेक्ट करायचं आहे. पुढे आपल्यासमोर अशा प्रकारे एक प्रोफाईल पेज येणार आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, पर्यवेक्षक यापैकी आपल्याला शिक्षक म्हणून हे सिलेक्ट करायचं आहे. मुख्याध्यापक प्रोफाईल अद्याप सुरू झालेले नाही. बघा, या ठिकाणी आपल्याला लॉग इन करा असा एक मेसेज आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरा वापरावा व लॉग इन करावे. आता या ठिकाणी आपल्याला शालार्थ पोर्टलला जो आपला न नंबर रजिस्टर असेल त्यानेच आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचे आहे. आता मी या ठिकाणी मी लॉग इन करत आहे. मी या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर खाली एक चेकबॉक्स दिलेला आहे. या चेकबॉक्सला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. अटी व शर्ती ज्या आहेत त्या मला मान्य आहेत अशा प्रकारे हा चेकबॉक्स आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर खाली टॅब ओपन झालेले ओ टी पी पाठवा. आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरला एक ओ टी पी या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये आपलं नाव दिसेल, स्टाफ I D असेल, त्यानंतर पद असेल, मोबाईल क्रमांक अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर येणार आहे. आता या ठिकाणी खाली एक टॅब आहे बघा, पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा. आता आपल्याला यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचे पालकांचे मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंदवायचे आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे.
बघा, टॅबला सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर पुढची टॅब आलेली आहे, पालकांची माहिती भरा. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला शाळा सिलेक्ट करायची आहे. शाळा सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेतील सर्व वर्गांची इयत्तानिहाय विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी दिसणार आहे. एकूण संपूर्ण संख्या आपल्याला या ठिकाणी पटसंख्या आपल्याला दिसणार आहे. त्यातील आपला वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. आता मी या ठिकाणी बघा इयत्ता चौथी हा वर्ग निवडलेला आहे. चौथी वर्ग सिलेक्ट केल्यानंतर आपल्या वर्गातील संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती आपल्या सरळ पोर्टलला जे विद्यार्थी अपडेट आहे त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल त्या विद्यार्थ्याला आपल्याला सर्वप्रथम सिलेक्ट करायचे आहे. विद्यार्थी सिलेक्ट केल्यानंतर बघा त्या ठिकाणी संपूर्ण त्याचं सरळ I D क्रमांक असेल, त्याचं वडिलांचं नाव, आईचं नाव आहे, त्यांच्यासमोर आपल्याला मोबाईल नंबर भरायचे आहे. आणि ज्या पालकांकडे मोबाईल नाही त्यासाठी सुद्धा खाली ऑप्शन दिलेला आहे बघा, पालकांकडे मोबाईल नाही, याला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे आणि जतन करा म्हणायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक विद्यार्थी सिलेक्ट करून आपल्याला विद्यार्थी पालकांचे मोबाईल क्रमांक यामध्ये नोंदवायचे आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.